14 धावा. मॅच मात्र आपण पाहतोय एक लवकर संपवण्याचा विचार किरण वनगुलेचा असताना यावेळेस मिड विकेट बाउंड्री लाईनच्या बाहेर आणखी एक धमाकेदार लॉंग अँड स्ट्रॉंग येतोय किरण वनगुलेच्या बॅटमधून बेस्ट षटकार. 20 धावा. मी आत्ताच म्हटलं की लवकर मॅच संपवण्याचा विचार जरूर दिसतोय तासगाव संघाकडून आणि खास करून किरण वनगुलेकडून. धुवाधार बॅटिंग या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. ज्या पद्धतीने बॉलिंग केली आक्रमक, चांगली बॉलिंग मध्ये आपली ताकद दाखवली आणि इथं मात्र बॅटिंग मध्ये ताकद दाखवताना ओ हो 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 हो, back to back, back to back, आणखी एक स्क्वेअर लेग बाउंड्री लाईनच्या वरून लॉंग अँड स्ट्रॉंग षटकार.
हॅलो हॅलो, आताच श्री मनोज महिपत सावंत, निजामपूर विभाग प्रमुख शिवसेना यांचे इथे आगमन झालंय, तर मी त्यांना विनंती करेन आपण मंचावर स्थानापन्न व्हायचं आणि शिवगर्जना क्रिकेट संघ येलावडे यांच्यातर्फे आपलं हार्दिक हार्दिक स्वागत.
बॉलिंग मार्कवर आपण पाहूया श्रवण. यावेळेस लेट खेळण्याचा विचार केला होता, जरूर इथे मात्र सिंगल एक धाव मिळतीये. बाईच्या स्वरूपामध्ये पंचांचा इशारा येतोय. सिंगल एका धावेने स्कोर कार्ड देखील आपण पाहतोय 27 धावांवर जाऊन पोहोचलाय. एक चांगली टोटलचा तितका जलद गतीने पाठलाग करताना तासगाव टीम आपल्याला पाहायला मिळते. हो, यावेळेस मात्र बॅटकटचा आवाज जरूर इथं मात्र कॉमेंट्री बॉक्स पर्यंत पोहोचला होता, पण इथं झेल होतोय ड्रॉप विकेट किपरच्या हातामधून. संधी इथं बनवली होती जरूर श्रवण या बॉलरने, पण संधीचं सोनं करता आलं नाहीये विकेट किपरला आणि इथं किरण वनगुलीला मिळते जीवनदान. हो, रिव्हर्स स्वीपचा आयटम यावेळेस मात्र खेळण्याचा विचार केला होता, उलटा सुलटा शॉट खेळण्याचा विचार, पण लाईन मात्र अतिशय परफेक्ट पाहायला मिळाली. खास करून श्रवण या बॉलरची अचूक टप्प्याची बॉलिंग याला म्हणतात, कारण तू कसाही फटका मार, मी मात्र माझी बॉलिंग करणार हे दाखवून दिलं श्रवण या बॉलरने. यावेळेस आपण पाहतोय डाऊन the ground हा बॉल मात्र सुरेख खेळला. हो, जसा तांदळातून खडा बाजूला काढावा अशा पद्धतीचा स्ट्रोक, चेंडू सरळ धमाकेदार दन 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 करत सीमारेषेच्या बाहेर येतोय किरण वनगुलच्या बॅटमधून बेस्ट चौकार.
31 धावा, 31. आणि आता जिंकण्यासाठी फक्त 5 धावांची गरज तासगाव संघाला. आणि 5 धावा असताना किरण वनगुलेचा उत्तुंग हाय अँड हँडसम येतोय बेस्ट षटकार. आणि अशा प्रकारे तासगाव संघ विजयी होतोय. विजयी संघाचे मनापासून हार्दिक हार्दिक अभिनंदन. तर शिवगर्जना क्रिकेट संघ येलावडे बी संघ पराभूत होतोय, त्यांचं देखील मनस्वी कौतुक कौतुक कौतुक.
तसेच या सामन्यातील सामनावीर कोण असेल योगेश सर?
आणि या सामन्यामध्ये man of the match, man from Tasgaon Kiran Wangule, man of the match. विनंती असेल आपण टॉस बॉक्सवर जायचं आहे. आपल्याला RK स्पोर्ट्सच्या माध्यमातून एक आकर्षक टी शर्ट या ठिकाणी दिली जाणार आहे.